उत्तर कोणीही द्या, मतदार म्हणून आम्हाला किंमत आहे का?
आमची किंमत तुमच्या भरोशावर ठरते. तुमची किंमत कमी झाली तर आमची कशी राहील?
नाही नाही, मुळामध्ये हे बोलण्यापुरतं झालं.
अभिनेता यांना थेट प्रश्न विचारला. महाराष्ट्रात ज्या राजकीय घडामोडी घडल्या, जे सत्ताकारण घडतंय त्यावर नाना म्हणाले की मतदार म्हणून आम्हाला काही किंमत आहे का? त्यावर फडणवीसांनी मजेदार उत्तरही दिलं. मात्र नानांनी त्यावर लगेच प्रतिप्रश्न केला. मात्र त्या प्रतिप्रश्नाचं उत्तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं आणि तुमच्या मतांचा आदर आम्ही कसा केला हेच सांगितलं.
उत्तर कोणीही द्या, मतदार म्हणून आम्हाला किंमत आहे का?
आम आमची किंमत तुमच्या भरोशावर ठरते. तुमची किंमत कमी झाली तर आमची कशी राहील?
नाही नाही, मुळामध्ये हे बोलण्यापुरतं झालं. म्हणजे एकदा मत दिल्यानंतर पाच वर्ष आम्ही खिसगणतीत नसतो का? कारण मला असं वाटतं की आणि एक गैरसमज टाळा, कुठल्याही पद्धतीनं कोणाला काहीतरी अडचणीत पकडणं किंवा टाळ्या मिळवणं त्याच्यासाठी नाही, एक जनसामान्य म्हणून मनामध्ये आलेले प्रश्न आहेत ते की एक कुठेतरी मॅन्डेट आहे तुम्हाला दिलेलं, आम्ही एक मत आहे, माझ्या मनामध्ये असतं काहीतरी एक मतदार म्हणून तुम्ही या या गोष्टी कराव्यात, तुम्हाला दोघांना दिलं, उद्धवना तुम्हाला दिलं, शरदरावांना आणि तुम्हाला दिलं, कोणालाही, तर ते तुम्ही जर केलं नाही तर आम्ही काय करायचं तेवढं सांगा. पाच वर्षानंतर आम्ही करायचं ते करूच, पण त्याच्या आधी आम्ही काय करायचं?
नाना नानांनी भावना व्यक्त केल्या त्या अगदी बरोबर आहे. आम्ही जे तीन महिन्यापूर्वी जे केलं ते तुमचा आदर आणि मतदारांचा आदर आम्ही केलेला आहे, जो दोन हजार एकोणीसला व्हायला पाहिजे होता. कारण तुमचं म्हणणं बरोबर आहे, आम्ही शिवसेना भाजप युती म्हणून लढलो आणि सगळ्यांचंच म्हणजे मतदारांनी मॅन्डेट दिलं लोक दोन्ही पक्षांना, आणि भाजपचे शंभरच्या पेक्षा जास्त आले, आमचे छप्पन्न आले. सगळ्या मतदारांनाही वाटलं होतं, तुम्हालाही वाटलं असेल की मॅन्डेटप्रमाणे लोकांच्या मताप्रमाणे सरकार स्थापन होईल, परंतु दुर्दैवाने तसं झालं नाही.
पण ते आम्ही केलं तीन महिन्यापूर्वी.
रागावू नका, अडीच वर्ष का लागली त्याला?
अडीच वर्षामध्ये त्याला योग, वेळ, सगळं काळ पाहिजे ना. मध्ये कोविड होता.
होय, ते निश्चितच होतं.
आता आम्ही जर तिथे काहीतरी करायला गेलो होतो, यांना कोविड असताना असं का करतायत, आम्ही त्याला थोडं सांगत होतो, वेळ म्हणजे समजावून प्रयत्न आमचा सुरू होता, प्रयत्न सुरू होता, पण आम्हाला यश आलं नाही, म्हणून आपण आम्ही मग ते तुमच्या मतांचा आदर तीन महिन्यापूर्वी केलेला आहे.
चर्चा चर्चा चालल्या होत्या.
आणि नाना, कोविड होता आणि सरकार फेसबुक लाईव्हवर तर बनवता येत नाही, त्यामुळे जसा कोविड संपला आम्ही एकत्रित आलो आणि फिजिकल सरकार तयार केलं.
हो. काय असतं फडणवीस साहेब, एक बार्टर सिस्टीम होती आपल्याकडे, बारा बलुतेदार होते ज्यावेळी, की आम्ही तुम्हाला हे देऊ, मग त्याच्या बदल्यात तुम्ही आम्हाला हे द्या. मतदार म्हणून आम्ही म्हणतो की आम्ही मत देऊ. लग्नपत्रिका छापल्यानंतर कोणतरी दुसरीच लग्नाला मुलगी उभी, नव नवरा मुलगा दुसरा, आणि मग आम्ही आमचा आहेर वाया जातो. आम्ही आहेर द्यायचा कोणाला? आम्ही कोणाला तरी दिलेला आणि तो कुठल्या तरी कोणाच्या तरी घरामध्ये जातो, त्याचं वाईट वाटतं.
तसं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस ही जोडी सध्या महाराष्ट्रात एक नंबरची जोडी मानली जाते. त्याची उदाहरणं द्यायची असल्यास अनेक वेळा दोघांनी एकमेकांना सावरल्याचं पाहायला मिळालं. पत्रकार परिषद असो, महत्त्वाचे निर्णय असो वा सत्ता सांभाळण्याची कसरत असो, दोघांनीही एकमेकांना साथ देत सत्तेचा गाडा हा सुरू ठेवलाय. यावेळी मुलाखतीमध्ये सुद्धा तसंच काहीसं पाहायला मिळालं. नाना पाटेकर यांचा प्रश्न आणि त्याला शिंदे आणि फडणवीसांनी दिलेलं उत्तर याविषयी तुमची काही मतं असतील तर ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर लोकमतच्या फेसबुक पेजला देखील फॉलो आणि लाईक करा. हा व्हिडिओ.